नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि आम्ही आमच्या गडगेसखलमध्ये पिपरीचा कडा या ठिकाणी एक मोठा धबधबा आहे, तो धबधबा पाहायला आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे जो बघताय हा बघा, हा तो ओढा आहे, पण तो आपण सह्याद्रीला जाणार आहोत आणि त्या ठिकाणी तो धबधबा आहे. आणि आजची टीम आपल्यासोबत आहे, माझ्यासोबत दीपेश पवार आहे आणि बाकीचे मंडळी जी आहेत ती गाडी घेऊन पुढे गेली आहेत. तुम्हाला दाखवतो आमची टीम. हा बघा, सर्वात पहिला आपला दीपेश पवार आपल्यासोबत आहे. दीपेश बऱ्याच वेळा त्या धबधब्यावर गेलेला आहे आणि आज पाऊस जरा जास्त आहे. तुम्हाला धबधबा मी दाखवतो आणि बाकीच्या टीमची ओळख पण आपण करून घेणार आहोत. चला, बाकीची टीम गेली आहे पुढे, तुम्हाला आता धबधबा दाखवतो अगोदर लांबून. हे बघा मित्रांनो, थोडंसं धुकं लागलं तिथे आता भरपूर बरंचसं आणि त्या धुक्यामध्ये तो धबधबा आहे. हे बघा, आता आपण बरोबर गडगेसखल शेवटचा स्टॉप ज्या ठिकाणी आहे, म्हणजे ज्या ठिकाणी एस टी वळते इथून, हे बघा इकडे पुढे स्टँड आहे थोडंसं छोटंसं गडगेसखलचं आणि हा रस्ता पुढे गडगेसखल वाडीमध्ये जातो. हे बघा, इथून तुम्हाला सगळं चित्र अगदी स्पष्ट पाहायला मिळेल. इथून फोंडा पाच किलोमीटर, कणकवली तेवीस किलोमीटर आणि नांदगाव पंधरा किलोमीटर आहे. आणि समोर दिसते तुम्हाला ती सह्याद्री, त्याच्यामध्ये तो धबधबा आहे जो आपण आज पाहायला चाललेलो आहोत. ही आमच्या गडगेसखलवाडीतली काही घरं आहेत. हे नवीन घर होत आहे. हे बघा आपली बाकीची टीम, हे आमचे नेवरेकर सर आहेत जे दरवर्षी त्या धबधब्यावर जातात. सर, कसं वाटतं आपल्याला तिथे जाऊन?
एकदम मस्त, दरवर्षी जावासारखंच वाटतं.
दरवर्षी जावंसं वाटतं, त्यामुळे आम्ही एकदा तरी त्या धबधब्यावर जातो. आणि हे अमित गोसावी सर आमचे गेल्या वर्षीपासून आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत.
नमस्कार.
सर, तुमचा अनुभव काय?
एकदम अविस अविस्मरणीय क्षण वरती आहेत एकदम अं, भारी.
ओके, आणि तुमची नेहमीची कुकरी आणलात काय?
<laughs> हे काय आहे की.
<laughs> अवश्य, एकदम कुकरी घेऊन आलेत. आणि एक नवीन सदस्य यावर्षी, हे बघा आमचे मजगे सर आहेत.
नमस्कार. खूप वर्ष आमचे मित्र गोसावी सर आम्हाला म्हणत होते की या ठिकाणी तुम्ही या, तुम्ही या, पण दोन वर्ष गेलो होतो, ज- जमलं नाही. पण यावर्षी नक्की म्हटलं, यावर्षी नक्की जायचं. वेळात वेळ काढून यांच्यासाठी मी अ, या ठिकाणी आलेलो आहे. बघूया आजचा नक्की नक्की धबधबा म्हणतेच खूप चांगला, खूप चांगला आहे. तुमच्यासाठी पण घेऊन जाऊया. चला जाऊया, चला पुढे.
चला निघूया. आता आपण सर्व सदस्यांची ओळख करून घेतली आहे. अजून एक सगळ्यात अनुभवी आमचे रवी काका एक पुढे गेलेले आहेत, त्यांची ओळख आपण थोड्याच वेळात करून घेणार आहोत.
हा बघा, हा आजचा आपला डबा आहे दुपारची जेवणासाठी. आणि
हा तांबडा तांबडा पांढरा
आता
तांबडा पांढरा, त्याची पिशवी पण
पिशवी पण तांबडी.
तांबडी जा.
तांबडीच घेतलेली आहे.
शेफ शेफ तुषार नेवरेकर यांचा डाव स्पेशल बिर्याणी.
आणि स्पेशल बिर्याणी स्पेशल आमचे नेवरेकर सर आज रविवार असल्यामुळे स्पेशल बिर्याणी करून आणलेली आहे.
होय, वरी हत, वर होत आपली. तुम्ही गाडी आत मग नंतर आम्ही
आमच्या गडगेसखलवाडीतील हे शेवटचं घर किरण लाड यांचं, ते आता मुंबईला आहेत किरण. तर मित्रांनो, आता बरोबर आपण इथे ज्या ठिकाणी ट्रेकिंग आपण सुरू करणार आहोत तिथे आलो आहोत. इथून गडगेसखल म्हणजे आपण गडगेसखलमध्ये आहोत आता सध्या. आणि आता बरोबर दहा त्रेचाळीस वाजले आहेत. बघूया पहिल्या धबधब्यापर्यंत आपण किती वाजता पोचतो ते. हे बघा, कुकरी या ठिकाणी धार काढून घेत आहेत आपले गोसावी सर. आणि आपली ट्रेकिंग आता सुरू झाली. अजून एका सदस्यांची ओळख तुम्हाला करून द्यायची आहे, ते जरा पुढे गेले आहेत आमचे रवी काका, सगळ्यात अनुभवी. इथून तुम्हाला दिसेल ते बघा तिकडे पिवळा रेनकोट ज्यांचा आहे ते. मित्रांनो, गडगेसखल धबधबा म्हटलं की आम्हाला सर्वात प्रथम ज्यांची आठवण येते ते म्हणजे आमचे सर्वांचे लाडके पेडणेकर सर, ज्यांनी खरं तर या धबधब्याला जायची सुरुवात करून दिली होती आम्हाला. आणि आता सध्या ते थोडेसे आजारी असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकत नाही आहेत, परंतु त्यांनी आपल्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच म्हणजे एक दोन वर्षामध्येच ते यातून रिकवर होतील आणि निश्चितच पुन्हा एकदा आमच्यासोबत या धबधब्याला येतील. तर पेडणेकर सर, तुमच्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. अगदी आम्ही कुठेही ट्रेकिंगला गेलो तर निश्चित तुमची आठवण आम्ही काढल्याशिवाय राहत नाही, कारण ह्या गडगेसखलच्या सर्व मुलांना आणि त्याचबरोबर ह्या आपल्या सर्व स्टाफसोबत आपण जे क्षण आमच्यासोबत घालवले आहेत ते आपण पुन्हा एकदा एकत्र येऊन लवकरात लवकर निश्चितच अनुभवू. आणि आई गांगोमाऊली या यामध्ये तुम्हाला तुमची तब्येत लवकरात लवकर बरी करू देत आणि पुन्हा एकदा आमचे एक सदस्य ट्रेकिंगमधील आमच्यासोबत येऊ देत, असे आमचे पेडणेकर सर निश्चितच त्यांना आई गांगोमाऊलीकडे एक चांगल्या प्रकारे त्यांना लवकरात लवकर बरं करू दे असं आशीर्वाद मागतो. आणि त्याचबरोबर आमचे दुसरे सदस्य तुम्ही जे नेहमी म्हणजे नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघत होता ते म्हणजे दुसरे सदस्य आहेत आपले नानचे सर. ते सुद्धा थोडंसं पायदुखीचा त्यांना त्रास असल्यामुळे आज या ठिकाणी येऊ शकले नाही आहेत. तर ते सुद्धा लवकरात लवकर त्यांचं पायाचं जे दुखणं आहे ते बरं होऊ देत आणि पुन्हा एकदा आमच्यासोबत ट्रेकिंगला ते येऊ देत. आणि त्याचबरोबर गौरव सर, उमेश तळेकर अशी काही नावं आहेत, पोपळे सर, हे सगळे नावं आहेत, परंतु ते आज काही कारणास्तव येऊ शकले नाही आहेत. पण निश्चितच पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला ही सर्व मंडळी ही पाहता येणार आहेत. आपण आता निघालेलो आहे धबधब्याच्या दिशेने. दहा त्रेचाळीसला बरोबर आपण सुरुवात केली आहे ट्रेकिंगला आणि सध्या आपण ही भातशेती आहे त्यातूनच चाललेलो आहोत. बाकीची मंडळी आपली सगळी पुढे निघालेली आहे, चाललेली आहे. बघूया तुम्हाला एक <laughs> निश्चितच खरोखर म्हणजे आज थोडीशी मनामध्ये प्रश्नचिन्ह असं आहे की पाऊस भरपूर आहे आणि या भरपूर पावसामुळे ओढ्याचं पाणी तर भरपूरच आहे, त्यामुळे निश्चितच आमच्या मनामध्ये फक्त एक शंका आहे ती म्हणजे की पाणी जर जास्त असेल तर गढूळ पाणी आलं तर मात्र थोडंसं आमच्या आनंदावर विरजण पडू शकेल. मात्र निघालो आहे, एकदा मनामध्ये निर्धार केला म्हणजे केला, जाऊया तर जाऊया, बघूया काय होईल, तुम्हाला दाखवतो. काही नवीन मंडळी आहेत त्यांनासुद्धा तो धबधबा बघण्याची उत्सुकता आहे, तुम्हालासुद्धा दाखवतो. चला, हा प्रवास आपला असा चालू राहणार आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, तुम्ही खरोखर हा धबधबा निश्चित पाहू शकाल. मात्र या धबधब्यावर जायचं असेल तर खूप कठीण काम आहे. ट्रेकिंगचा जबरदस्त अनुभव म्हणजे दीड दीड तास तरी आपल्याला कमी कमीत कमी चालावं लागेल असं वाटतंय. बघूया. तर मित्रांनो आता आपण आपला पहिला जो स्टॉप आहे तिथे आलेलो आहोत, म्हणजे जो धबधबा आहे तिथे. पण आज थोडासा प्लॅनमध्ये बदल आहे, आज येताना इकडे जायचं आहे. हे बघा, इथून दोन वाट आहेत, हे सगळे आपले विश्रांती घेत आहेत, थोडेसे थकलेले आहेत. आपण अकरा त्रेचाळीसला बाहेर पडलो, अकरा सतरा वाजलेत आता आपण इथे बाहेर पडलो आहे, अर्धा तास जवळजवळ. आणि हा रस्ता इकडे खाली आपल्या धबधब्याकडे,
काय नाही, सगळे जाऊन मारायचे.
तो आपण आज प्लॅनिंग जरा वेगळा आहे, येताना आपण हा धबधबा बघणार आहोत. इकडे खाली आहे, पाणी भरपूर आहे आणि ही जी वाट आहे ती इकडे वरती जाते. मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा आमचे सर्वात अनुभवी मार्गदर्शक आमचे रवी काका आमच्यासोबत आलेले आहेत आणि ते जास्त पुढे असल्यामुळे आपल्याला दाखवता आले नाही. सह्याद्रीची सगळी माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर रवी काकांना ही माहिती उपलब्ध असते आणि ते आमच्यासोबत आज आहेत, त्यामुळे आम्हाला काय भीती नाही, घाबरण्याची गरज नाही आहे.
ते सांगा.
मोठा.
मग आम्ही खायते जातो.
मित्रांनो, ही आहे बघा, ही बघा, ही वेताची काठी आहे. पण ही काढायची म्हटलात तर तुम्हाला हे सगळे काटे काढावे लागतील. सावकाश. हे बघा, पण आज आपण काढणार आहोत वेताची काठी. ती कशी काढतात ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन. हे बघा, समोर सगळ्या हे वेताच्याच काट्या आहेत. सध्या रिस्क घेऊया नको, आपण सध्या धबधब्याला चाललो आहे, येताना बघूया काय असेल ते. हे बघा, हे सगळं घनदाट जंगल आहे बघा, तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ही आपली टीम. कसं दरवर्षी आपण इकडे येत नसतो, त्यामुळे वाट ही व्यवस्थित हे करावी लागते. तर हे बघा, असे सामान जरा सावकाशरित्या चाललेलो आहोत.
दीड किलो बिर्याणी आणि तांबडा पांढरा रस्सा. पांढरा नाही आपल्या म्हणू काय पांढरा रस्सा म्हणू.
पाहुणे पाहुणे
पाहुणे पाहुणे आणि सह्याद्रीच्या डोंगरात खातात घावणे. पाणी माहिती गाव
पाणी बघ किती गार आहे.
क्षणभर विश्रांती. एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे.
हो, पाच मिनिटं तुमच्यासाठी चला.
हे बघा, हा धबधबा नाही आहे, धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आहे. हे बघा, माझ्या हातामध्ये बघा हे ओझं आहे सगळं. जवळजवळ दीड किलोची बिर्याणी बनवलेली आहे.
सह्याद्रीचा प्रवास,
सह्याद्रीचा प्रवास तुम्हाला या ठिकाणी
चला सह्याद्रीचा प्रवास जर कोणाला अनुभवायचा असेल तर नक्की गोसावी सरांना नक्कीच कॉन्टॅक्ट.
दाखवतोय. आलो आलो जवळ आलो जवळ आलो.
अखेर लोकेशनच्या इथं आम्ही पोहोचलो आहोत.
तर मित्रांनो, परत थोडासा पाऊस सुरू झालेला आहे. हा बघा, आणि इकडे एकदम घनदाट जंगल आहे, तुम्ही बघू शकता. घनदाट जंगलामधून वाट काढण्याचं काम इकडे सुरू आहे. पाणी आज अपेक्षेपेक्षाही जास्त आहे ओढ्याला. हे तुम्हाला इथून अंदाज नाही येणार, पण वरती गेल्यानंतर आपल्या लक्ष देईल. पण एक सुखद अनुभव निश्चित आपल्याला मिळेल.
मित्रांनो, आता साडेबारा वाजलेले आहेत आणि आम्ही आता धबधब्याच्या अगदी जवळ आलेलो आहोत, पण पाणी जरा जास्त आहे, शूटिंग करायला पण मिळत नाहीये, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. धबधबा आहे तो वरती आहे तो बघा, तुम्हाला इथून दिसताना मुश्किल आहे थोडा, तर जवळ आलो आपण.
पाणी वाढता, पाणी वाढता, लवकर.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत धबधब्याच्या ठिकाणी. पाणी आज भरपूरच आहे, अपेक्षेपेक्षा खूप जास्त पाणी, आणि पाऊस चालूच आहे अजून. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत गडगेसखलच्या धबधब्यावर आणि तुम्ही पाहू शकता किती उंच धबधबा आहे. आणि इथे आता धमाल मस्ती आम्ही करणार आहोत. आणि ही धमाल मस्ती करून झाल्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या बाजूला आम्ही आता चाललेलो आहोत. तर इथे म्हणजे दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर तिथे एक धबधबा आहे. आज पाणी जास्त आहे त्यामुळे निश्चित तो प्रवाहित झालेला असेल आणि तिथे आम्ही जेवण करणार आहोत. हा पाहतो धबधबा आणि याच्या बाजूलाच इथे आपले नेवरेकर सर या ठिकाणी कांदा कापतायत. सर्वांनाच खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे आता निश्चितच आम्ही लवकरच जेवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा सगळी भुकलेली मंडळी
दहा एक असतले बघा.
या ठिकाणी हा आता रस्सा उघडला गेलाय आणि जेवणाला सुरुवात होते आहे. चला मित्रांनो, दुपार झालेली आहे आणि आता जेवणाची सुरुवात.
धरा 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 लवकर पटापट.
<laughs>
परत परत परत. आता चला, दुपार झालेली आहे, जेवणाची सोय.
दुपार झालेली आहे, गरम गरम रस्सा आणि दम बिर्याणी.
गरम नाही.
गरम भरलेला होता, आता थंड झाला रस्सा. गरम हा. अशा प्रकारे निसर्गरम्य सह्याद्रीच्या खाली या ठिकाणी धबधब्याच्या समोर आम्ही ते जेवण करतोय.
तुझ्या कडे कपारी.
सह्याद्रीच्या कडे कपारीत कोल्ड रसा भरता भरताना गरम रसा भरलेला होता.
कोल्ड रसा, कोल्ड रसा, कोल्ड रसा.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की दुपारनंतर आम्ही म्हणजे जेवण झाल्यानंतर खाली जाताना आपण तो पहिला जो स्पॉट आहे तो पाहणार आहोत, परंतु आज पाऊस खूपच असल्यामुळे आम्हाला दुपारनंतर लवकरात लवकर घरी परतावं लागलं. तरीसुद्धा आम्ही येताना वेतीच्या ज्या काट्या होत्या त्या काट्या काढलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, या साऱ्या वेतीच्या काट्या आज आम्ही काढलेल्या आहेत. रवी काका असल्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे, नाहीतर आम्हाला हे काही शक्य झालं नसतं. तर एवढ्या सर्व वेतीच्या काट्या त्या जंगलातून आम्ही काढलेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये निश्चितच तुम्ही गडगेसखलच्या या धबधब्याची ही सफर आमच्याबरोबर एन्जॉय केलेली असेल असं मला वाटतं. शेवटचा काही भाग अति पावसामुळे तुम्हाला दाखवता आला नाही, त्याबद्दल क्षमस्व. परंतु आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटून नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.